श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकवीसशे आठव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ पौर्णिमा, रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. परमपूज्य सद्गुरू कधी एखाद्या विषयावर भाषण प्रवचन देत नसत, परंतु सत्संग मंडळातील भक्तांना सत्संगाच्या निमित्ताने अथवा गुरुपौर्णिमा, दत्तजयंती अशा उत्सवांच्या निमित्ताने आशीर्वाद देत असत. त्यात अनेक विषयांचा परामर्श घेतला जाई. तसेच दर्शनाला आलेल्या भक्तांच्या समस्या दूर करताना त्यांच्याशी जो संवाद घडे त्यातून हे बोधामृत पाझरत असे. दररोज सकाळ संध्याकाळ जिज्ञासू भक्त सद्गुरूंचे हे प्रज्ञा जागृतीतून आलेले बोल टिपून घेत, त्यातूनच भक्तांना अनेक विषयांचे ज्ञान मिळे. या ज्ञानामृतातून विविध विषयांचे संकलन करून काही भक्तांनी स्वयंस्फूर्तीने गुरुवाणी अमृतकलश यासारखी पुस्तके तयार केली. यातील गुरुवाणी पुष्प सतरा या ग्रंथातील श्री दत्त देवस्थान संस्थान आश्रम संस्था या भागाचं मी पठण करीत आहे. अहमदनगर सारख्या भूमीत श्री दत्त देवस्थान संस्थान निर्माण होणं हा ईश्वरी संकेतच आहे. अशी एखादी संस्था स्थापन करायची व तिचा विस्तार करायचा, तिला ऊर्जितावस्था प्राप्त करून द्यायची म्हणजे संस्थापकाला जीवन समर्पित करावे लागते. संस्था ऊर्जितावस्थेत राहणे याचा दुसरा अर्थ असा की निष्ठावान लोकांच्या मागे परमेश्वर उभा राहतो, याची अशा प्रकारे प्रचिती येते. इथे केवळ दत्त मंदिर उभे राहिलेले नाही, तर हा संन्यासाचा आश्रम आहे. अशा आश्रमाची चार प्रमुख कर्तव्य असतात. एक, ब्रह्मचर्य पालन, दोन, गोपालन, तीन, अन्नदान, चार, वेदपारायणे तद्वत वेदविद्येचे संवर्धन व संरक्षण. या कर्तव्यांचे काटेकोर पालन या आश्रमात केले जाते. आश्रमातील प्रमुख उपास्य देवता श्री दत्तात्रय आहे आणि ही देवता साक्षात वेदमूर्तीच आहे. वेदांची पारायण करणं, वेदोनारायणांचा सत्कार करणं व त्यांच्या अध्ययनाला पाठिंबा देणं हे आम्ही प्रामुख्याने व कर्तव्य बुद्धीने करतो. वेदांची पारायणे करण्यामागे वेदोच्चारणातून निर्माण होणाऱ्या लहरींचा वातावरणावर चांगला परिणाम व्हावा हा उद्देश आहे. त्यामुळे श्री दत्तात्रय देवता प्रसन्न होते. येथील प्रतिष्ठापित श्री दत्तात्रय देवता प्रसन्न आहे याची प्रचिती संस्थेचा कारभार वाढवताना मला आलेली आहे.
परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, माझ्याकडे कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना कोणत्याही प्रकारचे कर्ज न घेता या सर्व इमारती उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याही अगदी अल्पावधीतच. या कार्यासाठी अनेकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. संस्थेला वीज कनेक्शन घेण्यासाठी चौपन्न हजार रुपये खर्च सांगितला होता. विद्युत मंडळातील एक वरिष्ठ अभियंता दर्शनाला आलेले असताना मी त्यांना याविषयी सांगितले, ईश्वराचे कार्य आहे तर तुम्ही काही थोडाफार भार कमी करू शकाल का, असे विचारले असता आठ दिवसानंतर त्याने निरोप पाठवला की तुम्ही फक्त चौदा हजार रुपये भरा. ही बुद्धी त्यांना देवानेच दिली. ही त्यांची सेवाच झाली. मी त्यांना सांगितले की ईश्वर तुमच्या पाठीशी उभा राहील, माझे आशीर्वाद आहेत, तुम्ही फक्त इथली आठवण ठेवा. केवळ पैसा असला म्हणजे धार्मिक आश्रम चालतात असे नाही. त्यासाठी संस्थापकांच्या अंगी ईश्वरी गुण असावे लागतात. ज्यांच्या अंगी असे ईश्वरी गुण आहेत त्यांनीच धार्मिक संस्था स्थापन करावी, नाहीतर गोंधळ होतो. ईश्वरी अधिष्ठान ठेवूनच कार्याला आरंभ करावा. केवळ प्रचंड मोठी धार्मिक संस्था उभारून उपयोग नाही, तर तिथे लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदल्या पाहिजेत. संस्थापकांच्या ठाई समर्पणाची भावना असावी. या ठिकाणी ईश्वरी शक्तीचा वास राहिला पाहिजे. मी जी ही संस्था स्थापन केली आहे त्यातूनच क्षेत्र निर्मिती झाली आहे. ही संस्था स्थापन करण्याचा संकल्प मी माझ्यासाठी केलेला नाही, तर लोकांना आधार निर्माण करण्यासाठी केलेला आहे. या संस्थेच्या स्थापनेमागे माझे नाव व्हावे असा माझा कधीही हेतू नव्हता. या संस्थेत ईश्वराशिवाय व वेदोनारायणाशिवाय कोणाचेही स्वतंत्र अस्तित्व असण्याचे काही कारणच नाही. माळेमध्ये मणी कितीही असले तरी सूत्र एकच असते, त्यामुळे सूत्र अबाधित ठेवणे हे महत्त्वाचे. सूत्र बदलण्याची गरज नाही. माझे स्वतंत्र अस्तित्व मी कुठेही ठेवलेले नाही. मी वागताना फुलासारखा वागतो, पण माझे जीवन हे ईश्वरापुढे निर्माल्यासारखे आहे. माझे असे सांगणे आहे की आपल्या आश्रमाचे व्यवस्थापन इतके स्वावलंबी असावे की कोणाच्याही मार्गदर्शनाची आवश्यकता राहू नये. या कार्यासाठी शंभर टक्के काम करणारी योग्य माणसं मिळणं शक्य नाही, परंतु या आश्रमाविषयी प्रेम असणारे, श्रद्धा असणारे, बुद्धिवादी व युक्तिवाद करणारे लोक पुढे यावेत. यासाठी व्यक्तीची कार्य करण्याची उपयोगिता लक्षात घ्यावी.
मी धर्म सांभाळणारी व्यक्ती आहे. भगवंताच्या धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे या वचनाचा मला सार्थ अभिमान आहे. मी श्री दत्तक्षेत्र निर्मितीच्या बाबतीत अनेक निर्णय देताना व्यवस्थापन व प्रतिकृतीच्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत. मी त्याचा आराखडा सांगितलेला आहे. या श्री दत्तक्षेत्राची उभारणी ही द्वारकेच्या मंदिराची प्रतिकृती असावी असे वाटते. या क्षेत्रावरचा ध्वज इतका उंच असावा की तो पंचक्रोशीतून सर्वांना दिसावा. ते क्षेत्र माझ्या संकल्पनेप्रमाणे उभे राहावे अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. मला माणसांची पारख आहे, तो दैवी गुण माझ्यात आहे. माझ्या मनात जे आहे तेच परमेश्वर करेल असा मला विश्वास आहे. एकदा क्षेत्र निर्माण झाले की माझे कार्य संपले. माझा हा संकल्प निस्वार्थी आहे. तुम्ही अर्पण केलेल्या पैशाचा उपयोग मी माझ्यासाठी करत नाही. मला कसलाही नाद, छंद, व्यसन नाही. माझ्या पोशाखाला कुठेही खिसा नाही आणि साधी गाठही नाही. माझे जीवन स्वच्छ आहे. त्यामुळेच भगवंत माझ्या कार्यात कशाचीही कमतरता पडू देणार नाही. अर्थात भगवंताची जशी इच्छा त्याप्रमाणे होईल. ती शक्ती फार प्रचंड आहे. ती शक्ती स्वतःचे ठाई कोणाला किती वाढवता येते हा ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा भाग आहे. संस्थेचे प्रमुख कार्य ज्या चार गोष्टींवर अवलंबून आहे त्याचे पालन संस्थाचालक व सेवेकरी यांनी काटेकोरपणे केले पाहिजे. वेदांच्या कार्यात प्रचंड अडचणी येतात. हे बुद्धीचे व विद्येचे कार्य आहे व विद्या ही परमेश्वराचे रूप आहे. या वेदविद्येतून जी शक्ती उत्पन्न होते ती समाजाला सुखी ठेवण्यासाठी उपयोगी पडते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे गुरुवाणी पुष्प सतरा मधील पहिल्या भागाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या भागाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.